कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळगड हा किल्ला डोंगरी किल्ल्यात पडतो. संरक्षणाच्या दृष्टीने इतर किल्ल्यांच्या तुलनेने डोंगरी किल्ल्यांना अधिक महत्त्व होते. डोंगरी किल्ल्यांचे महत्त्व सांगताना कौटिल्य लिहितो, भुईकोट किल्ल्यांपेक्षा पाणकोट किल्ला चांगला आणि पाणकोट किल्ल्यांपेक्षा डोंगरी किल्ला चांगला. महाराष्ट्रात गिरिदुर्गांची संख्या फार मोठी होती आणि आहे. पन्हाळ्याला साधारण 1200 वर्षांचा इतिहास आहे. हा किल्ला प्रथम शिलाहार भोज राजा नृसिंह यांच्या कारकिर्दीत बांधण्यात आला. हा किल्ला पूर्वी नाग जमातीतील लोकांकडे होता. याचे पहिले नाव पन्नग्नालय होते व पाली भाषेतील आहे. येथून सम्राट अशोकाने शिक्षणाचा प्रसार केला. 2 मार्च 1660ला किल्ल्यास सिद्दी जोहरचा वेढा पडला. छत्रपती शिवाजी महाराज सिद्दी जोहरच्या वेढ्यात अडकून पडले होते. गुप्तहेरांनी शोधून काढलेल्या मार्गाने ते 600 माणसांसकट पन्हाळ्यावरून विशाळगडाकडे निसटले. बरोबर शिवा काशीद व बाजीप्रभू देशपांडे होते. तेव्हा मार्गात शिवा काशीद याने प्रति शिवाजी महाराज बनून व बाजीप्रभूने घोडखिंड थोपवून धरून आपले प्राण स्वराज्यासाठी अर्पण केले. 6 मार्च 1673 मध्ये कोंडाजी फर्जंद याबरोबर सैन्य पाठवून भेदनीतीचा उपयोग करून छत्रपती शिवाजी महाराजांनी परत किल्ला ताब्यात घेतला. पुढे 1710 मध्ये पन्हाळा कोल्हापूरची राजधानी झाली व नंतर 1844 मध्ये किल्ला इंग्रजांच्या ताब्यात गेला. गडावर पाहण्यासाठी राजवाडा म्हणजेच ताराबाईचा वाडा, सज्जा कोठी, राजदिंडी, अंबरखाना, चार दरवाजा, सोमाळे तलाव, रामचंद्रपंत अमात्य यांची समाधी, रेडे महाल, संभाजी मंदिर, धर्मकोठी, अंदरबाव, लक्ष्मी मंदिर, तीन दरवाजा, बाजीप्रभूंचा पुतळा.
पन्हाळ्याचा माथा थंडगार वृक्षराजीने बहरलेला असून येथील वातावरण आल्हाददायक असते. सह्याद्री पर्वताच्या कुशीत माथ्यावर असणाऱ्या गडांपैकी हा एक महत्त्वाचा दुर्ग आहे. कोल्हापूरची गादी स्थापन करणाऱ्या महाराणी ताराराणी यांनी आपली राजधानी काही वर्ष येथेच ठेवली होती. पाण्याची सोय ज्या ठिकाणी असेल तेथेच डोंगरी किल्ला उभारला जातो. पन्हाळगडाच्या भागात पाण्याच्या सोयी चांगल्या आहेत, कारण या गडाच्या उत्तरेस वारणा, दक्षिणेस कासारी आणि भोगावती या नद्यांनी हा भाग वेढलेला आहे. त्याचप्रमाणे पन्हाळगडावर साधोबा तलाव, सोमाला तलाव हे आदिलशहाच्या काळात बांधण्यात आले होते. तसेच पन्हाळ्यावर अनेक विहिरी आहेत. यात उल्लेखनीय विहीर कर्पूरबाव, अंधारबाव, श्री संभाजी मंदिरातील विहीर इत्यादी आहेत. त्यामुळे पन्हाळगडावर पाण्याची कमतरता नव्हती आणि आजही भासत नाही. पन्हाळगडाचे पुराणकालीन नाव ब्रह्मगिरी होते. पन्हाळगड हा कोल्हापूर शहराच्या वायव्येस 21 किलोमीटर अंतरावर आहे. पन्हाळगड हे ठिकाण उत्तर अक्षांश 16.48 व पूर्वरेखांश 74.8 यावर वसलेले आहे. याची कोल्हापूरपासूनची उंची 700 फूट असून पन्हाळ्याच्या पायथ्यापासून उंची 275 फूट आहे. या गडाचा घेर 42 मैलाचा आहे. गडाच्या तटबंदीची बांधणी व रचना काही ठिकाणी नैसर्गिक तर काही ठिकाणी जांभा खडक फोडून 32 फुटापर्यंत तयार केली आहे.